प्रमुख उपस्थिती उपस्थित आदरणीय सार्वजनिक बांधकाम विभागाचे उच्च शिक्षण राज्य मंत्री सन्माननीय केंद्रीय माजी राज्यमंत्री तथा मुख्य विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संजयजी बनसोडे साहेब यांचा सत्कार करण्यासाठी माननीय संग्रामजी चव्हाण साहेब यांना विनंती करतोय. विक्रमजी काळे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार त्यांच्या सहकारी सुरजजी चव्हाण कैलासभाई घाटे साहेब यांच्या शुभ हस्ते करावा अशी विनंती आहे. माजी खासदार
प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, विधान परिषदेचे आमचे विक्रमजी काळे साहेब, या ठिकाणी उपस्थित आमचे सूरजजी चव्हाण आणि साहेबांसोबत आलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि आपल्या भागातील सर्व जमलेले मित्रांनो, या ठिकाणी मी फार वेळ घेणार नाही. आदरणीय साहेबांच्या हस्ते जी गेल्या अनेक काही दिवसापासून प्रतीक्षा होती की आपल्या सूतगिरणीच्या मुख्य प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन या ठिकाणी करावं अशा पद्धतीचा मानस होता, परंतु कालच दुपारच्या वेळेस हा पुढं कार्यक्रम आमचा कन्फर्म झाला आणि आमच्या घाई गडबडीमध्ये आम्ही आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. मी आदरणीय नेत्यांचा अतिशय आभारी आहे. अल्प वेळामध्ये आपण आम्हाला या ठिकाणी वेळ देऊन आमच्या या गिरणीच्या प्रशासकीय इमारतीचं आपण उद्घाटन केला, त्याबद्दल सूतगिरणीच्या वतीने मी या ठिकाणी नम्रपूर्वक मी या ठिकाणी आपला आभार मानू इच्छितो. मित्र, आपल्याला सांगू इच्छेन, साहेबांच्या कानावरती असावा एवढ्यासाठीच मी थोडंसं दोन मिनिटं या ठिकाणी घेतो, कारण हा गिरणीचा प्रवास साधारणतः एकोणीसशे ब्याण्णव पासून सुरू आहे. प्रत्यक्षात इमारतीचं बांधकाम पंच्याण्णवला झालं आणि त्याच्यानंतरचा हप्ता आम्हाला एकोणीसला मिळाला, परंतु प्रत्यक्ष पैसे हातात मिळायला आम्हाला दोन हजार एकवीस राहील याचाच आम्ही विचार सातत्याने केला आणि आम्हाला या ठिकाणी अभिमानानं सांगायला हरकत नाही की गिरणी आमची फायद्यात आहे. जे काही आम्हाला बॅलन्स शीटवरती तोटा दिसतोय तो केवळ बिल्डिंग आणि मशिनरीच्या डिप्रिसिएशनचा तोटा आहे, बाकी कुठलाही तोटा या ठिकाणी नाहीये. आणि म्हणून माझी आपल्याला या ठिकाणी आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब आणि वित्तमंत्री साहेब यांना विनंती राहील की सरकारकडे आम्ही जे आमचं सरकारकडे कर्ज रूपाने जे समाज कल्याण विभागाकडे जे आमचं येणं आहे ते जवळपास तेवीस कोटी तेरा लक्ष रुपयाचा आम्ही आता रितसर प्रस्ताव आम्ही शासनाकडे देतो आहे. मागच्याच काळामध्ये आम्ही प्रस्तावही दिलेला आहे. अनेक अडचणी आहेत. सहकार विभागाच्या नियमानुसार संचालक बोर्डामध्ये या ठिकाणी एक ओबीसी, एक व्हीजेएनटी, एक एस टी अशा प्रकारचं आपल्याला संचालक मंडळामध्ये प्रतिनिधित्व द्यावं लागतं. परंतु समाज कल्याणचा निर्णय असा आहे, जी आर असा आहे दोन हजार अठरा आणि दोन हजारचा, की याच्यामध्ये एकच ओपनचा स-, संचालक या सूतगिरणीवर असला पाहिजे आणि बाकी सगळे अनुसूचित जातीचे असले पाहिजे अशा पद्धतीचा नियम आहे. म्हणून आमची फाईल पुढं सरकतच नाहीये. म्हणून आम्ही संचालक मंडळ एका जागी बसून आम्ही सगळ्यांना विनंती केली आणि ओबीसी, व्हीजेएनटी आणि एस टीच्या लोकांना आम्ही राज रिझाईन द्यायला सांगितलं आणि ह्या जागा रिक्त ठेवून ती मागणी आम्ही पूर्तता या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. माझी सरकारला विनंती आहे की ही जी सहकार आणि आपल्या स-, समाज कल्याणची जे तफावत आहे ते कुठेतरी दूर होऊन त्याच्यामध्ये सुसंवाद साधण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रयत्न झाला पाहिजे, एवढ्याच्या निमित्तानं बोलतो. फार वेळ घेत नाही. परत एकदा आदरणीय पवार साहेबांचं मी या ठिकाणी खूप खूप आभारी आहे, ऋण आहे की आपण या ठिकाणी वेळ दिलात, त्याबद्दल त्यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो आणि मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आम्हाला शुभेच्छा आम्हाला द्याव्या.
विधिमंडळातील माझे सहकारी प्रतापराव चिखलीकर, संजयजी बनसोडे, विक्रमजी काळे, सूरज चव्हाण, दौऱ्यामध्ये सहभागी झालेले सर्व माझे नांदेड परिसरातले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जीवाभावाचे सहकारी, आपल्या मधुकरराव घाटे सहकारी सूतगिरणीचे चेअरमन अविनाश राव, त्यांचे उपस्थित असणारे सर्व संचालक बोर्ड, जमलेल्या बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो उशीर बराच झाला, त्याबद्दल मी सुरुवातीलाच दिलगिरी व्यक्त करतो. उन्हाचा चटका देखील आहे, पुढं अजून एक पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमात जायचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की सध्या पाकिस्तान आणि भारताच्या संदर्भामध्ये जी काही युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यामुळं होणार कार्यक्रम नाही होणार, होणार नाही होणार, त्याच्यामध्ये थोडासा कार्यकर्ताला नक्की खात्री नव्हती. पण काल शेवटी ठरलं, ज्यावेळेस आम्हाला कळालं की आता त्याच्यामध्ये सा हे थांबवायचं युद्ध, अशा प्रकारच्या बातम्या ज्यावेळेस आल्या त्यावेळेस आम्ही येण्याचा निर्णय घेतला. या माळावर स्वर्गीय मधुकरराव घाटेंनी प्रयत्न करून ही सूतगिरणी उभी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. मी आठ वेळेला आमदार असल्यामुळं माझ्या अनेक आमदारांशी मला काम करण्याची संधी मिळाली. मी त्याच्यामध्ये मधुकररावांच्या बरोबर पण काम केलं, मी अविनाशरावांच्या बरोबर पण काम केलं. मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं स्वर्गीय मधुकरराव घाटेंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांचं अधुरं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याच्या करता अविनाशराव मनापासून त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. आज माझ्या शुभ हस्ते मधुकरराव घाटे मागासवर्गीय सहकारी सूतगिरणी मर्यादित मुखेड, जिल्हा नांदेड या प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या साक्षीनं झालं असं जाहीर करतो. सध्या आठ हजार सात्याची ही सूतगिरणी चालू आहे. त्याच्यामध्ये अजून सात्या वाढवायचा त्यांचा प्रयत्न आहे. आत्ताच त्यांनी काही मुद्दे इथं काढलेले आहेत. सुदैवाने मी, त्याच्यानंतर इंद्रनील, आम्ही सगळेजण मंत्रिमंडळात काम करतोय. त्यामध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, एकनाथराव उपमुख्यमंत्री आहेत आणि आम्ही सगळे मिळून हे महायुतीचं सरकार चालवतोय. शेवटी गरीबातल्या गरीब माणसाला देखील न्याय मिळाला पाहिजे, आमची सगळ्यांची भूमिका आहे. आणि त्याच्यातूनच घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिले, जी घटना आपल्याला दिलेली आहे, त्या सगळ्याच्याबद्दल आपल्याला एक अभिमान आहे, आपल्याला एक आदर आहे. आणि त्याच्यातून आमच्या सामाजिक न्याय विभागाकडनं मागासवर्गीय समाजाच्या घटकाकरता वेगवेगळ्या योजना आणतात. त्याच्यातली एक सूतगिरणीची योजना आहे. त्याच्यातले काही जे काही प्रश्न अडचणी सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये मी स्वतः जातीनं लक्ष घालीन. मला इंद्रनीलला आणि विक्रमला सांगायचं की उद्या आपली बौद्ध जयंतीची सुट्टी आहे, परंतु परवा दिवशी मला जर तुम्ही ही आठवण केली तर इंद्रनील तू पण डिकले आहे का इथं? डिकले तू पण ते अनिल डिकले कुठे? त्याला म्हणून इथं थांबत जा, तू काय बाजीराव करत नाही इथं. तर ते प्रश्न मी आता पुढच्या कार्यक्रमाला अविनाशराव तुम्ही पण माझ्याबरोबर आहात, त्याच्यात मला जर एकदा निवेदन दिलं तर मग मी त्या खात्याच्या सचिवांना बोलून घेऊन काय ह्याच्यातून मार्ग काढता येईल, कसा काढता येईल, तुम्ही जे काही सांगितलं आता बोर्डामध्ये इतके इतके लागतात, इतके तितके लागतात, त्याच्यातून पण काही शेवटी नियम करणारे सरकारच आहे आणि त्याच्यातनं विशेष बाब करणारही सरकारच आहे. जे आपल्याला अडचणीचं ठरतंय त्याच्यातनं कसा मार्ग काढायचा हे आम्ही अविनाशराव एकत्रपणे चर्चा करू आणि त्याच्यातून तो मार्ग त्या ठिकाणी काढू. परंतु फुल कॅपॅसिटीने सूतगिरणी चालल्यानंतरच अनेकांना ह्याच्यातून रोजगार निर्माण होणार आहे, अनेकांची रोजीरोटी आणि संसार त्याच्यावर अवलंबून राहणार आहे. आणि स्वर्गीय मधुकरराव घाटे साहेबांचं स्वप्न त्या निमित्तानं सा साकार होणार आहे. ते साकार करण्याच्या करता मी, माझे सगळे सहकारी, प्रतापरावांच्या सहित सगळे, आम्ही सगळेजण ताकदीनं त्याच्यामध्ये लक्ष घालू आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून हे प्रश्न पण मार्गी लागू लावू हा शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
सर्वांना विनंती आहे, लगेच सगळेजण आपण चव्हाणवाडीला यायचं आहे कार्यक्रमाच्या निमित्तानं.